नमस्कार, मी स्वाती पवार, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण अशी रेसिपी पाहतोय की जी घराघरात बनवली जाते आणि महाराष्ट्रात तर नंबर एकची रेसिपी आहे आणि सगळ्यांनाच आवडते. खेड्यातून शहरात सगळ्या लोकांच्या घरी ही रेसिपी बनवली जाते आणि विशेष सगळे आवडीनं खातात. ही रेसिपी अशी कोणी खाल्ली नाही की किंवा कोणाला आवडत नाही असं कधीच होत नाही. तर अशी आपण आज रेसिपी पाहतोय. चला तर व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. या रेसिपीसाठी लागणारं साहित्य, दोन गाजर घेतलेत बारीक चिरून, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतले, थोडीशी कोथिंबीर घेतली, तीन चार हिरवी मिरची घेतलेल्या आहेत ते पण बारीक करून घेतल्यात. तुमच्याकडे जर ओले वाटाणे असतील तर तुम्ही ते पण टाकू शकता. आता माझ्याकडे नाही आहेत, मी टाकलेले नाही आहेत. सर्वप्रथम गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलं, मोहरी टाकली, मोहरी तडतडली की मिरची तळून घेतलेली, कांदा, टोमॅटो, लसण, कोथिंबीर हे सगळं तेलात परतून घ्यायचे. तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये तिखट वापरू शकता, पण हे मुलं खाणार आहेत म्हणून मी हिरवी मिरची वापरलेली आहे. अर्धा चमचा हळद घातलेली आणि हळद घातल्यानंतर मिक्स करून घेतलं. आणि जी आपल्या महाराष्ट्राची फेवरेट डिश आहे, लोकप्रिय रेसिपी आहे, तर ती म्हणजे फोडणीचा भात. शिल्लक राहिलेला भात आपण असं फोडणी करून खातो. तर हा राहिलेला शिल्लक भात आहे बघा, तर तो पण त्याच्यामध्ये मिक्स केला आणि चांगलं परतून घे चांगलं परतून घेतलं. आणि नंतर चवीनुसार मीठ, कारण की आपण भातामध्ये पण अगोदर मीठ वापरलेलं असतं, त्यामुळे चवीनुसार आपल्याला जेवढं लागेल तेवढं मीठ टाकून घेतले आणि परत एकदा हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर हा आहे आपल्या महाराष्ट्राचा लोकप्रिय फोडणीचा भात तयार. तर तुम्ही कसा बनवता ते मला कमेंटमध्ये सांगा. आमची सर्वांची खूप आवडती रेसिपी आहे ही फोडणीचा भात. आम्हाला खावंसा वाटला तर आम्ही असा साधा भात बनवून त्याला फोडणीचा भात तयार करून खातो. आणि याच्याबरोबर जर ताक असेल किंवा दही असेल तर या भाताची आणखीन टेस्ट खूप छान येते खरंच. तर तुम्ही नक्की ही रेसिपी करा ज्यांना माहिती नसेल. मला नाही वाटत की ही रेसिपी कोणाला फोडणीचा भात करायची ही कोणाला माहिती नसेलच, कारण की सगळेच बनवतात. तर माझी पद्धत तुमच्यासोबत शेअर केली, तर तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.